राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना 15,000 सन्मान निधी, 5 वर्ष वीज बिल माफी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपुरातील कार्यक्रमामध्ये घोषणा. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत आता लवकरच राज्य शासनामार्फत 3,000ची भर घातली जाणार असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वार्षिक 12,000 रुपयांऐवजी 15,000 रुपये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरामध्ये सोमवारी वनामती येथे राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये ही मोठी घोषणा केलेली असून सोबतच शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केलेले असून पुढील 5 वर्षे त्यांना वीज बिल येणार नाही असेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. बळीराजाला कर्जमाफीची आस, बँकांना वसुलीचा फास. वसुलीअभावी राज्यामधील बँका सोसायट्या गोत्यामध्ये, आगामी अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीकडे लक्ष. यापूर्वी राज्य शासनाने 27 डिसेंबर 2019 रोजी महात्मा फुले कृषी कर्जमाफी योजना लागू करून शेतकऱ्यांचे 50,000 ते 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करून टाकलेले होते. मात्र या योजनेचा लाभ नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना मिळालेलाच नव्हता. अशा शेतकऱ्यांसाठी शासनाने 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याची सुद्धा घोषणा केलेली होती. मात्र वेगवेगळ्या तांत्रिक कारणांमुळे अनेक शेतकऱ्यांना हे प्रोत्साहनपर अनुदान अजून सुद्धा मिळालेलेच नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे तर सर्वांनी व्हिडिओ खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे म्हणून. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. वीज दरवाढीच्या प्रस्तावामधून ग्राहकांना शॉक, सौर ऊर्जा योजनेला महावितरणाची आडकाठी, रिन्युएबल एनर्जी असोसिएशन ऊर्जा मंचाचा आरोप. शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचे 137 कोटी रुपये जमा, उर्वरित शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण करून घ्यावे, आमदार पाटील यांची मागणी. धाराशिव जिल्ह्यामधील एप्रिल व मे 2024 मध्ये अवेळी पाऊस व सप्टेंबर 2024 मध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. या नुकसानीपोटी जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना राज्य सरकारतर्फे 226.87 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर सुद्धा करण्यात आलेली होती. त्यापैकी 1,06,587 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत 137.77 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पीक विमा नुकसान भरपाई मिळालेली आहे का? तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मुंबईमध्ये उन्हाचा कहर, पारा 38.8 अंशांवर, 2 दिवसामध्ये उष्णतेचा इशारा. 42,000 लाभार्थ्यांचे घरकुलाचे स्वप्न होणार पूर्ण. हिंगोली जिल्ह्यामध्ये 33,000 लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता जमा. शेती बागायतींना अवकाळीचा फटका, तिरोडी खोऱ्यामध्ये हजारो केळी मोडून पडल्या, लाखोंचे नुकसान. हजारो प्राथमिक शिक्षक ठरणार अतिरिक्त, संच मान्यतेच्या नव्या आदेशाचा फटका, महाराष्ट्र शिक्षक संघ आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये. 19 CETसाठी 13 लाखांवर अर्ज, 15 लाखांवर विद्यार्थ्यांची नोंदणी, 2 लाखांवर अर्ज निश्चितीचा टप्पा. पंढरपूर तालुक्यातील दूध संकलनामध्ये कमालीची घट, अन्न व औषध प्रशासनाच्या कारवाईची भीती, भेसळखोरांची सावध भूमिका.
कर्नाटकला जाणाऱ्या ST बंद, खासगी ट्रॅव्हलचा भाव वाढला. सातारा जिल्ह्यामध्ये 71,000 लखपती दिदी, बँकांच्या माध्यमातून कर्ज पुरवठा, बचत गटामधील महिला होणार स्वावलंबी, महिला बचत गटांना आतापर्यंत 205 कोटी रुपयांचे कर्ज वाटप. वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी टास्क फोर्स दाखल, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा, विटा ड्रग्ज प्रकरणी गुन्हेगारांना मकोका लावणार. हमीभावाने शेतमाल खरेदीच्या नोडल एजन्सीसाठी नियमावली, शिंदेंच्या काळातील आणखी एक मंत्र्यांचा कारभार रडारवर. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी शुक्रवारपर्यंत आधार कार्ड दाखल करा. सन 2023 या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी योजनेअंतर्गत प्रति हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य कमाल 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्यात येत आहे. या योजनेचा अर्थसहाय्याचा लाभ घेण्यासाठी वैयक्तिक खातेदारांना आपले आधार संमती व सामायिक खातेदारांना आधार संमती ना हरकत प्रमाणपत्र 28 फेब्रुवारीपर्यंत संबंधित कृषी सहाय्यकांकडे सादर करणे आवश्यक असणार आहे. नेटचा निकाल जाहीर, 5158 उमेदवार सहाय्यक प्राध्यापकांसाठी पात्र. मर्सडीजवरून दोन्ही शिवसेनेमध्ये आरोपांचा बार, लक्षवेधासाठी कशी डील होते ते गोरे यांनाच विचारा, संजय राऊत म्हणाले. तसेच आम्ही तोंड उघडले तर तुमची बेअब्रू होईल, संजय शिरसाट म्हणाले. अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये महाराष्ट्र देशात अव्वल, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, राज्यामध्ये अन्न प्रक्रियेच्या 22,010 प्रकल्पांना मंजुरी, 2,263 कोटींची गुंतवणूक, 389 कोटींचे अनुदान आतापर्यंत वाटप. येणाऱ्या 2 वर्षात भारत जगातील सर्वात वेगवान अर्थव्यवस्था निर्माण करणार, पंतप्रधान मोदी यांचे मत. अदानी समूह मध्य प्रदेशामध्ये 2 लाख कोटी गुंतवणार, अदानीमुळे 1,20,000 नोकऱ्या निर्माण होणार. कोल्हापूरचा शक्तीपीठ महामार्ग होणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. समर्थक शेतकऱ्यांच्या निवेदनासह लोकप्रतिनिधी भेटले. यंदाच्या उन्हाळ्यात सुद्धा होणार पाणी टंचाई, जॅकवेलचे काम अर्ध्यावरच, 193 कोटी योजनेचे जलशुद्धीकरण केंद्रही अपूर्ण. धनंजय मुंडे यांच्या विरोधातील तक्रारीची 15 रोजी सुनावणी होणार. रेशनवर गव्हाऐवजी ज्वारी वाटप, 90% लाभार्थ्यांना साठा मिळणे बाकी. फिक्सर नेमू देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तंबी. मंत्र्यांचे PA, PS, OCDंची नेमणूक करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांचाच, कृषीमंत्री कोकाटेंना खडसावले. कोकाटे म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी पहिल्याच बैठकीमध्ये दम दिला. सोने खरेदीचा तडाखा सुरूच, RBIने जानेवारीमध्ये घेतले 2.8 टन सोने, फॉरेक्समधील वाटा 11.31%वर. तर लाभ बंद, आधार प्रमाणीकरण करा. अकोला जिल्ह्यामध्ये 84,219 लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण बाकी. संजय गांधी श्रावणबाळ योजना DBT प्रणालीद्वारे लाभ.
अखेर निधी प्राप्त. उन्हाळ्यामध्ये पाजले पाणी, हिवाळ्यात मिळाले पैसे. विहीर अधिग्रहणाची रक्कम जिल्हा परिषदेच्या खात्यामध्ये जमा. शेतकरी कर्जमाफीची पूर्तता कधी होणार? शेतकरी कर्जमाफी विषयावर परिचर्चेतील सूर. 1045 कोटींचा व्याज परतावा योजनेकडे उद्योजकांचा ओढा वाढला. अण्णासाहेब आर्थिक मागास विकास महामंडळामधून लाभ. eKYCचे संकट, 5 दिवस शिल्लक, रेशनपासून मुकण्याची भीती. 10.27 लाख लाभार्थ्यांपैकी 2.83 लाख लाभार्थ्यांना करावे लागणार KYC. ज्वारीची भाकरी महागली. रब्बी हंगामातील ज्वारीचा पेरा आरोग्यासाठी उत्तम. बाजारामध्ये गव्हापेक्षा ज्वारीचे दर अधिक, ज्वारीचे उत्पन्नही घटले. पाणी चालले खोलवर. वडवणी अंबाजोगाईमध्ये घटली पाणी पातळी. बोअर घेताय पण परवानगी घेतली का? साहेब, अशी ज्वारी जनावरे देखील खाणार नाहीत. गेवराई शहरातील रेशन कार्ड धारकांमध्ये तीव्र संताप. चारा खाणाऱ्यांकडून अवमान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लालू प्रसाद यांच्यावर नाव न घेता टीका. शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा? थकबाकीदार शेतकऱ्यांना प्रतीक्षा. बँकाही आर्थिक कोंडीमध्ये सापडल्या. चर्चेला उधाण. बँकांची वसुली बाधित, थकबाकी वाढली. 65% पशुगणनेचे काम पूर्ण, 35% अपूर्ण. नवे धोरण आखण्यासाठी डेटा महत्त्वपूर्ण. मजुरांचा तुटवडा, रब्बी शेतमाल होतोय खराब. पीक काढण्यासाठी बाहेरील मजुरांचा घ्यावा लागतोय आधार. गव्हाच्या उत्पादनामध्ये कमालीची घट. धानासारखेच कठाण मालाचेही दर घसरले. गतवर्षीच्या तुलनेमध्ये 1,500 ते 2,000 रुपयांनी घसरण. शेतकरी सापडले आर्थिक विवंचनेमध्ये. सिरोंच्यातील पाणी सर्वाधिक खोल. भविष्यामध्ये तीव्र जलसंकटाची भीती. शेतीसाठी उपसा वाढला, बोरची संख्या वाढते. रेशनवर मोफत साडी किती महिलांना मिळणार? शिधापत्रिकाधारकांच्या प्रत्येक घरामध्ये एक साडी. 82,000 लाभार्थ्यांना मिळणार साडी. तिरोडा परिसरामध्ये नुकसानग्रस्तांना शासकीय मदतीची प्रतीक्षा. नैसर्गिक आपत्तीमुळे घरे उद्ध्वस्त, नागरिकांना मदतीची अपेक्षा. शेतकऱ्यांना फळबाग अनुदान मिळणार तरी कधी? बुरशीमुळे काटोल व नरखेड तालुक्यामध्ये संत्रा व मोसंबीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. नुकसान झाल्याने काटोल व नरखेड तालुक्यासाठी 9 कोटी 58 लाखांच्या वाढीव मदतीची मागणी करण्यात आलेली होती. त्याला मंजुरीही प्रदान करण्यात आलेली आहे. मात्र वाढीव मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झालेली नाही. तर 300 युनिटपर्यंत घरगुती विजेचे दर, महावितरण वीज दरवाढीच्या याचिकेवरील आरोपांवर स्पष्टीकरण, घरामध्ये व्यावसायिक कार्यालय उघडल्यास. तरच लाडक्या बहिणींची पडताळणी, अंगणवाडी सेविकांना आधीचा सुद्धा मोबदला मिळालेलाच नाही. सरकारने लाडक्या बहिणींचे अर्ज भरताना अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जामागे प्रोत्साहन भत्ता म्हणून 50 रुपये देणार असल्याचे सांगितलेले होते. मात्र लाडक्या बहिणींना पैसे तर मिळाले, पण अर्ज भरून देणाऱ्या सेविकांना अद्याप मोबदला मिळालेलाच नाही. मोबदला मिळाल्याशिवाय पडताळणी करणार नाही असे अंगणवाडी सेविकांनी म्हटले आहे.
रस्त्याअभावी शेती पडीक, पवनूर येथील शेतकरी हवालदिल, 30 वर्षांपासून मागणी. 55 दिवसामध्ये सोने 10,000 रुपयांनी वाढले, आयात कर वाढल्याने झपाट्याने दरवाढ. 1 जानेवारीला सोने 79,700 रुपये प्रतितोळा होते, तर 24 फेब्रुवारीला 89,900 रुपये प्रतितोळा आहे. 55 दिवसामध्ये 10,200 रुपयांनी सोन्याचे दर वाढलेले आहेत. आगामी काळामध्ये सोने 1 लाख रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 16,482 लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचा लाभ. किनवट व माहूर तालुक्यातील 18,353 घरकुलांचे मंजुरीपत्रांचे वाटप. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.